नमस्कार. फुलोरा कलेचे माहेरघर यांच्या सातव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्यांच्यातर्फे आयोजित शब्दसरींचा श्रावण या उपक्रमाअंतर्गत मी सौ प्रेरणा प्रदीप वाडी, राहणार नागपूर, माझी रचना श्रावण गाणी इथे सादर करत आहे. श्रावण आला श्रावण आला, वृक्षराजीतून झुले हिंदोळे. श्रावण आला श्रावण आला, वृक्षराजीतून झुले हिंदोळे. हिरव्या पिवळ्या पानांवरती चमचम करती पागोळे. हिरव्या पिवळ्या पानांवरती चमचम करती पागोळे. शीळ वाजवीत सळसळतो, शीळ वाजवीत सळसळतो, वारा इकडून तिकडे पळे, नक्षीदार रांगोळी काढण्या प्राजक्ताचे फुल पहा गळे. रंगबिरंगी फुलांवरती, रंगबिरंगी फुलांवरती फुलपाखरे भिरभिरती, तुषार ये घेऊनी अंगावरती पक्षी मधुर किलबिलती. पाना पानांतून डोकावती, पाना फुलांतून डोकावती, कोवळ्या उन्हाचे कवडसे. पाना फुलातून डोकावती, कोवळ्या उन्हाचे डोकाव कवडसे. छनछन घुंगरू वाजवीत, छनछन घुंगरू वाजवीत, थेंब टपोरे नाचतसे, थेंब टपोरे नाचतसे. स्नुसना सुस्नात झाली अवघी अवनी, सुस्नात झाली अवघी अवनी, पाना पानातून झरते पाणी. सुस्नात झाली अवघी अवनी, पाना पानातून झरते पाणी. हिरव्या मखरावरती बसली, हिरव्या मखरावरती बसली, गर्भधारिणी जणू सुंदर राणी, गर्भधारिणी जणू सुंदर राणी. वसुंधरेला उद्देशून हे म्हटलेलं आहे. धन्यवाद.